शेंदुरवादा येथील निकम यांच्या खुनाचा गुन्हा उघडकीस. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर शेंदुरवादा येथील निकम यांच्या खुनाचे गूढ गेल्या अनेक महिन्यांपासून पोलिसांसमोर आव्हान ठरलेले होते. अखेर शेंदुरवादा, तालुका गंगापूर येथील खुनाचा गुन्हा वाळूज पोलिसांनी उघडकीस आणून आरोपींना जेरबंद केले. दिनांक सव्वीस मे रोजी अठ्ठ्याहत्तर वर्षीय नारायण पंढरीनाथ निकम यांचा त्यांच्या घरात जबरी चोरीदरम्यान निर्घृण खून झाला होता. त्यांच्या सुनबाईलाही मारहाण करून सोन्याचे दागिने लुटण्यात आले होते. घटनेनंतर वाळूज पोलिसांनी विविध पथके तयार करून परिसरातील गुन्हेगारांची कसून पडताळणी केली. मात्र गुन्ह्यांच्या आरोपींचा तपास लागत नव्हता. नुकतेच लोणार, जिल्हा बुलढाणा येथे खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या दोन आरोपींना शेंदुरवादा येथील खुनाची कबुली दिली. आरोपींची नावे महेश कांचा काळे, राहणार बोरुडी गायरान सावखेडा, तालुका गंगापूर व मंजू काताराज पवार, राहणार डोमेगाव, तालुका गंगापूर अशी आहेत. त्यांच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे दागिनेही जप्त करण्यात आले असून गुन्हा चोरीच्या उद्देशाने केल्याचे स्पष्ट झाले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपआयुक्त पंकज अतुलकर व सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने व विशेष पथकाने केली. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.